नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले समाजसुधारक विषयाचे 100 प्रश्नांचे व्हिडिओ आणि त्या प्रश्नांचे PDF खालील दिलेल्या डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया MCQ police भरती समाजसुधारक. शेतकऱ्यांचा असूड हे प्रसिद्ध पुस्तक कोणी लिहिले? महात्मा फुले. विधवा पुनर्विवाहाच्या चळवळीत खालीलपैकी कोणी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली? ईश्वरचंद्र विद्यासागर. डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणत्या समाजसुधारकांनी केली? विष्णुशास्त्री चिपळूणकर. स्त्री शिक्षण आणि बालविवाह प्रतिबंध यासाठी खालीलपैकी कोणी आपले जीवन समर्पित केले? सावित्रीबाई फुले. दलित मित्र ही उपाधी कोणाला देण्यात आली होती? कर्मवीर भाऊराव पाटील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1923मध्ये लंडन विद्यापीठाने अर्थशास्त्रातील कोणत्या प्रबंधाबद्दल डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी दिली? The problem of rupee. खालीलपैकी कोणते साहित्य महात्मा फुले यांचे नाही? भावार्थ सिंधू. राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या वर्षी घटस्फोटाचा कायदा संमत केला? सन 1920. आत्मवृत्त हे आत्मचरित्र 1915 रोजी प्रकाशित झाले. ते कोणाचे होते? महर्षी कर्वे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कधी केले? 25 डिसेंबर 1927. या संतांनी आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजाविले. संत गाडगेबाबा. अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना कोणी केले? डॉक्टर पंजाबराव देशमुख. उठा, जागे व्हा आणि ध्येयसिद्धी झाल्याशिवाय थांबू नका हा दिव्य संदेश भारतीयांना कोणी दिला? स्वामी विवेकानंद. राजर्षी शाहू महाराजांचे जन्मस्थान कोणते आहे? कागल. कुष्ठरोग निवारण व पुनर्वसनाच्या कार्यासाठी आळंदीजवळ डुडुळगाव येथे चालविल्या जाणाऱ्या कोणत्या संस्थेशी डॉक्टर इंदुताई पटवर्धन यांचे नाव निगडीत आहे? आनंदग्राम. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग कोणाला म्हणतात? ज्योतिबा फुले. रिडल्स इन हिंदुइझमचे लेखक कोण आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संवाद कौमुदी कोणाशी संबंधित आहे? राजाराम मोहन रॉय.
बाबा आमटे यांचा आनंदवन हा आश्रम कोठे आहे? चंद्रपूर. पांडुरंग महादेव हे नाव कोणाचे आहे? सेनापती बापट. खालीलपैकी कोणाचा जन्मदिन सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो? छत्रपती शाहू महाराज. आनंदमठ या कादंबरीतून घेण्यात आलेले वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले आहे? बंकिमचंद्र चटर्जी. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म इसवी सन 11 एप्रिल 1827 रोजी कोठे झाला? पुणे. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली? महात्मा फुले. केशवचंद्र सेन यांनी इसवी सन 1866 मध्ये ब्राह्मो समाजातून बाहेर पडून स्वतःची वेगळी संघटना स्थापन केली. या संघटनेला त्यांनी कोणते नाव दिले? भारतीय ब्राह्मो समाज. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने संतती नियमाचा प्रचार व प्रसार केला? र. धो. कर्वे. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याशी संबंधित नसलेली बाब खालील पर्यायापैकी कोणती? सार्वजनिक पाणवठे खुले करण्याचे विधेयक संमत करून घेतले. संत गाडगेबाबा यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? 23 फेब्रुवारी 1876. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली? 24 सप्टेंबर 1873. कोणत्या नेत्यास राष्ट्रसंत या पदवीने डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी राष्ट्रपती असताना गौरविले आहे? तुकडोजी महाराज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी या ठिकाणी बौद्ध धर्म स्वीकारला. नागपूर. The problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रभाकर हे साप्ताहिक कोणी सुरू केले? भाऊ महाजन. राजर्षी शाहू महाराज 1920 साली कोणत्या ठिकाणी झालेल्या ब्राह्मणोत्तर परिषदेचे अध्यक्ष होते? हुबळी. छत्रपती शाहू महाराज सिंहासनावर कोणत्या वर्षी बसले? इसवी सन 1894. राजकीय सत्ता ही सामाजिक प्रगतीची गुरुकिल्ली आहे हे वचन कोणाचे आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली होती?
डॉक्टर आत्माराम पांडुरंग. मुंबई प्रांतात देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरविली? वि. रा. शिंदे. सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? गोपाळ आगरकर. भारतात कोणाच्या काळात रेल्वेची सुरुवात झाली? Lord Dalhousie. Doctor Babasaheb Ambedkar यांनी नागपूर येथे कोणत्या दिवशी बौद्ध धर्म स्वीकारला? 14 ऑक्टोबर 1956. महात्मा गांधी यांनी दांडी यात्रा कोणत्या ठिकाणावरून सुरू केले? साबरमती. खालीलपैकी कोणाचा जन्म पुणे जिल्ह्यात झाला? गोपाळ हरी देशमुख. निष्काम कर्ममठची स्थापना कोणी केली होती? महर्षी धोंडो केशव कर्वे. एक गाव एक पाणवठा या मोहिमेचे नेतृत्व कोणत्या समाजसुधारकाने केले? डॉक्टर बाबा आढाव. माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक कोण? महात्मा गांधी. राजकीय चळवळीशी चतुर्सूत्रीचा कार्यक्रम भारतीय जनतेपुढे कोणी मांडला? लोकमान्य टिळक. महात्मा गांधी यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? 1869. अण्णा हजारेंचे राळेगण सिद्धी हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर. महात्मा गांधी यांच्या आईचे नाव काय? पुतलीबाई. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? कर्मवीर भाऊराव पाटील. 1848 साली पुण्यात मुलींची पहिली शाळा कोणी काढली? महात्मा फुले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी गर्जना कोणी केली? बाळ गंगाधर टिळक. मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? दर्पण. महाराष्ट्रातील ग्राम स्वच्छता अभियान कोणाच्या नावाने अंमलात आली? संत गाडगेबाबा. राजाराम मोहन रॉय यांनी कोणत्या अन्याय प्रथेविरुद्ध आंदोलन सुरू केले? सती. स्त्री पुरुष तुलना हे 1882 साली पुस्तक कोणी लिहिले? ताराबाई शिंदे. हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे भारत दोन डोळे अशी उपमा कोणी दिली? सय्यद अहमद खान. लोकमान्य टिळकांनी कोणती वृत्तपत्रे सुरू केली? केसरी व मराठा. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचे जन्मगाव कोल्हापूर आहे? शाहू महाराज. संत ज्ञानेश्वरांचे पूर्ण नाव काय होते?
ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. विवाह, घटस्फोट, वारसा, पोटगी आदी संबंधी तरतूद असणारे हिंदू कोड बिल संसदेत मांडूनही ते मंजूर न झाल्यामुळे मंत्रिपदाचा राजीनामा कोणी दिला होता? डॉ. बाबासाहेब आंबेडकर. खालीलपैकी कोणती व्यक्ती संगीतकार नाही? अतुल कुलकर्णी. कमवा व शिका या संकल्पनेचे मूळ जनक कोण? कर्मवीर भाऊराव पाटील. महात्मा गांधी यांनी असहकार चळवळीदरम्यान आत्मसमर्पण केल्यानंतर ब्रिटिश सरकारने त्यांना कोणती पदवी दिली? कैसर ए हिंद. संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रात कोणी सुरू केली? रघुनाथ धोंडो कर्वे. दुष्काळाच्या प्रश्नावरील खतफोडीच्या बंडाशी खालीलपैकी कोण संबंधित होते? महात्मा फुले. रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद. शाहू महाराजांनी 11 जानेवारी 1911 रोजी कोल्हापुरात कोणाच्या अध्यक्षतेखाली सत्यशोधक समाजाची स्थापना व पुनरुज्जीवन केले? परशुराम घोसरवाडकर. लोकमान्य टिळक यांनी कोणते पुस्तक लिहिले नाही? सुवर्णकण. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म कोणत्या तारखेस झाला होता? 14 नोव्हेंबर. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी जानेवारी 1899 मध्ये सुरू केलेल्या अनाथाश्रमाचा उद्देश काय होता? विधवांना शिक्षण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव कोणते? आंबडवे. सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची मागणी करणारे पहिले भारतीय व पहिले महाराष्ट्रीय व्यक्तिमत्व? महात्मा ज्योतिबा फुले. ठक्कर बाप्पा यांनी कोणत्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे? आदिवासी कल्याण. खालीलपैकी कोणास सार्वजनिक काका असे संबोधत असत? गणेश वासुदेव जोशी. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाची स्थापना कोणी केली? श्री अंबादास पंत वैद्य. लोकमान्य टिळक स्मारक कोणत्या शहरात आहे? चिपळूण. खालीलपैकी कोणती जोडी बरोबर आहे? पंडिता रमाबाई, स्त्री धर्मनीती. स्त्रियांच्या संघटनेच्या दृष्टीने मुंबई येथे 1904 मध्ये रमाबाई रानडे यांच्या अध्यक्षतेखाली कोणत्या परिषदेत आयोजन केले? अखिल भारतीय हिंदू महिला परिषद.
खालीलपैकी कोण डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्षपद भूषवले आहे? न्यायमूर्ती रानडे. 50 वर्षे ब्रिटिश राज्य तोवर टिकेल तर ना, हे उद्गार खालीलपैकी कोणाचे आहेत? स्वातंत्र्यवीर सावरकर. महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणी संबोधले? राजर्षी शाहू महाराज. 1869मध्ये मुंबईत स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनच्या अध्यक्ष कोण होते? भाऊ दाजी लाड. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची समाधी असलेले गाव कोणते? गुरुकुंज. भारतीय संस्कृती कोशाचे संपादक कोण? पंडित महादेवशास्त्री जोशी. वीर सावरकर यांना किती वेळाचे कोठडी झाली होती? उत्तर ऑप्शन डी 2 आणि 3, 2 जन्मठेपेची शिक्षा आणि 50 वर्षे. माझे माहेर पंढरी हे गीत गाणारे गायक कोण? भीमसेन जोशी. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने महाराष्ट्र धर्म नावाचे मासिक सुरू केले? आचार्य विनोबा भावे. गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणांचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करीत असत? ज्ञानप्रकाश. थंड गोळा होऊन पडलेल्या महाराष्ट्राला ऊब देऊन जिवंत करण्याचे कार्य न्यायमूर्ती रानडे यांनी केले, असे उद्गार कोणी काढले? गोपाळकृष्ण गोखले. खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली नाही? Depressed classes mission. थोर समाजसुधारक गोपाळ गणेश आगरकर हे मूळचे कोणत्या तालुक्यातील होते? कराड. शाहू महाराजांनी 11 जानेवारी 1911 रोजी कोल्हापुरात कोणाच्या अध्यक्षतेखाली सत्यशोधक समाजाची स्थापना व पुनरुज्जीवन केले? भास्करराव जाधव. माझा प्रवास हे मराठीतील पहिले प्रवासवर्णन लिहिणारे गोडसे गुरुजी कोणत्या जिल्ह्यातील होते? रायगड. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.